काल झालेल्या अवकाळी पावसामुळे हिंगोलीच्या वसमत आणि कळमनुरी तालुक्यामध्ये केळी उत्पादक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. नुकसानग्रस्त भागामध्ये कृषी विभागानं पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. या संदर्भात नुकसानग्रस्त केळीच्या बागेमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
जिल्ह्यामध्ये काल सायंकाळी सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे वसमत आणि कळमनुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी पपई आणि केळीची लागवड करतात. तुम्ही बघितलं असेल, हे केळीची बाग जी आहे ती उद्ध्वस्त झालेली आहे. संपूर्ण झाडे तिथे वादळी वाऱ्यामुळे पडून गेलेली आहेत. या दांड कळमनुरी तालुक्यातील दांडेगाव दांडेगाव शहरामध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी जवळपास पाच हजार जे झाडं आहेत त्या बागेमध्ये आणि या बागेत जवळपास दीड ते दोन हजार झाडे आता सध्या पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. हे संपूर्ण झाडे जे आहे ते पडलेली आहेत, त्याला केळीसुद्धा लागलेली आहेत. काही दिवसात ही तोडणी केळी जी आहे ती तोडणीला येणार होती, मात्र या एका तासाच्या वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काका, कधी वादळी वारा आलता आणि कसं नुकसान झाले?
काल चार वाजता वादळी वारा आला सा आणि पूर्ण बाग हे पूर्ण आहे हे उद्ध्वस्त झालेली आहे आणि याचं आता समजा या झाडाचं काही होऊ शकत नाही. फार फार मोठं नुकसान झालेलं आहे.
बरं, आता कित किती बा किती झाडांची बाग आहे आणि किती झाडे नुकसान झाले तुमचं?
ही पाच हजार बाग आहे, जवळपास पंधराशे ते सोळाशे बाग उद्ध्वस्त झालेली आहे वाऱ्याने.
बरं, आता हे मोडलेली झाडं आहेत त्या केळीचा काही फायदा होतो का? आता विक्री जात आहेत का?
नाही नाही, विक्री जात नाहीत साहेब. आता हे पूर्ण उद्ध्वस्त होऊन गेले, आता खराब होऊन गेले, आता याचं काही होत नाही.
तर निश्चित बघायला गेलं तर मागच्या वेळेस देखील जे गिरगाव परिसरामध्ये असंच वादळी वाऱ्यामुळे केळीच्या पिकाचं नुकसान झालं होतं, त्यावेळेस पंचनामे सुद्धा करण्यात आले होते. असेच काहीसे पंचनामे आज होताना दिसत आहेत. आपल्यासोबत कृषी विभागाचे अधिकारी आहेत. सर, कसं नुकसान झालंय, एकंदरीत किती नुकसान झाले या भागामध्ये?
काल जवळपास पाचच्या सुमारास वादळी वाऱ्यामुळे दांडेगाव परिसरातील बऱ्याच शेतकऱ्यांचे केळी, ज्या केळी काढणीस आलेल्या होत्या त्यांच्या केळीचे घडं असे मोडून पडलेले आहेत आणि फार प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे बऱ्याच शेतकऱ्याचं आहे. याचे पंचनामे किंवा याची पाहणी करून आम्ही शासनास पाठवत आहे वरिष्ठ कार्यालयास.
बरं, कसा अहवाल तयार केला तुम्ही आता?
नाही, अहवाल करणं चालू आहे सध्या.
बरं, कोणत्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं या भागातले?
पपई, केळी या प्लॉट तर बघितलेले आहेत, अजून आंब्याचे पण झालेले आहे शेतकरी म्हणत आहेत, ते बघणं चालू आहे.
तर निश्चित बघायला गेलं तर या भागातील केळी, आंबा आणि पपई या बागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शासनाने जे आहे ते तात्काळ पंचनामे करावेत आणि शास जे शेतकरी आहेत त्यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.